गुरुदेव दत्त, जय सच्चिदानंद. मुक्तीचे द्वार विचार ज्ञान, सो अभ्यास सुबोध धन, प्रसन्न सदा अंतरी कीर्तन, स्वाध्याय रोज. आपल्या जीवनात स्वाध्याय रोज झाला पाहिजे, होणं फार महत्त्वाचं आहे. स्वाध्याय म्हणजे काय? आपल्या जीवनात सतत आचरणात, विचारात, व्यवहारात जो अभ्यास आहे त्या अभ्यासाने चालणं म्हणजे स्वाध्याय. जीवनात स्वाध्याय म्हणजे काय? आपण जसा अभ्यास करतो एखाद्या विषयाचा, तसं आपल्या ह्या देहाचा अभ्यास करणं म्हणजे स्वाध्याय. आपण या देहाचा अभ्यास करायचा, माझे डोळे कुठे बघतात, माझे कान कोणाची निंदा ऐकतो का, मी कोणाचे ऐकून माझी वाणी अभद्र बनते का, माझी वाणी वाईट बोलते का, हा अभ्यास म्हणजे स्वाध्याय. हा मुक्तीचे द्वार विचार ज्ञान. खरं मुक्तीचे द्वार काय? तर चांगला मुक्त विचार असणं हाच मुक्ती आहे. ज्याच्याकडे विचार नाही तो कसा मुक्त होईल? होऊच शकत नाही. म्हणून मुक्तीचे द्वार विचार ज्ञान, हे मुक्तीचे द्वार म्हणजे ज्ञान आहे. ते ज्ञान असलं तर आपलं सहज आपलं एखाद्या मार्गात अशी पाटी असते, तिकडे ते नावं असतात लिहिलेली, ते ज्ञानच असते ना. मग कुठे जायला पाहिजे हे चार रस्ते असतात, पण कुठे जायचं ते लिहिलेलं आहे तिकडे. आपण वाचल्याच बरोबर त्या मार्गाने जातो. तसं आपलं विचाराचा ठेव आपण जर वाचत गेलो आपल्या जीवनातला, तर आपल्या सहज त्या मार्गाने जाता येते. म्हणून सो अभ्यास सुबोध धन हे धन आहे. आणि प्रसन्न सदा अंतरिक कीर्तन स्वाध्याय रोज, हा रोज झाला पाहिजे. हा होणं हा मूळ तत्व आहे. आणि त्या तत्वाकडे, परब्रह्माकडे, त्या स्वरूपाकडे जायचं असेल तर आपल्या जीवनात आपलाच अभ्यास आपण रोज करता आला पाहिजे. गुरुदेव दत्त.